नमस्कार, मी पल्लवी. आज आपण अरबीचे भरीत तयार करूया. हे भरीत चवीला खूपच छान लागते. भरीत करण्यासाठी एक किलो अरबी घेतले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्या. आता हे सगळे अरबी या कुकरमध्ये घालते. आता यामध्ये दीड ते दोन लिटर पाणी घातले आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. मी तीन मोठे चमचे मीठ घातले आहे. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता लहान लिंबा इतकी चिंच घातली आहे. एक चमचा तेल घातले आहे. आता हा कुकर पंधरा मिनिटे गॅसवर ठेवूया. आता पंधरा मिनिटे पूर्ण झाली आहेत. तीन शिट्ट्या काढल्या आहेत. आता हा कुकर थंड करण्यासाठी ठेवला आहे. कुकरमधल्या अरबी मी गार होण्यासाठी बाहेर ठेवले होते. आता आपण याची साले काढूया. याप्रमाणे आपण सगळी साले काढूया. अरबीची साले काढून पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्या. हे उकडलेले अरबी आता आपण थोडेसे भाजून घेऊया. यामुळे भरीताला खूपच छान चव येते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळींना माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. हे बघा, याप्रमाणे मी असे छानसे भाजून घेतले आहे. आता याचे आपण तुकडे करूया. याप्रमाणे अरबी चिरून घेतले आहेत. आता या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. आता यावर मी फोडणी घालते. फोडणीचे साहित्य थोडेसे तेल, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि एक सुकी मिरची. एक वाटी ताजे दही घातले आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातले आहे. दही थोडे कमी झाले आहे, यामुळे पुन्हा एक मोठी वाटी भरून दही घालते. आता चांगले सरमिसळ करून घेते.
दोन चमचे साखर घातली आहे. आता आपले छानसे भरीत तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय जरूर कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.